Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सामान्य नागरिक असेल किंवा राजकीय लोक असतील, त्यांना हे माहिती आहे की पाठीत शिवसेना पक्षप्रमुखांचा आणि कुटुंब प्रमुखांचा खंजीर खुपसला गेलेला होता. सगळीकडेच आपण हे प्रेम आणि आशीर्वाद शिवसैनिकांचे बघताय आणि जे अराजकीय लोक आहेत ते देखील जी काही सर्कस झाली त्याच्यावर लक्ष ठेवून होते. मला वाटतं महाराष्ट्रामध्येच आम्ही फिरत आहोत. ही प्रेम यात्रा आहे, निष्ठा यात्रा आहे, लोकांची भेटतो आहोत, कोणावर आरोप करत नाही, कोणावर टीका टिप्पणी करत नाही, कारण तो आमचा प्रांत देखील नाहीये. नक्की दुःख आहे ह्या गोष्टीचं की आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला होता. अजूनही तो दिसतोय की जे काही चांगलं काम चाललेलं, सगळं नीट चाललेलं, पण कुठे ना कुठे कोणाची तरी पोटदुखी होती की महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल होतंय, महाराष्ट्र पुढे चाललाय आणि म्हणून ही गद्दारी झाली.
आदित्यजी, एकीकडे निष्ठा यात्रा चालू आहे तर दुसरीकडे भाजप उमेदवाराला राष्ट्रपती पदासाठी समर्थन देण्याची शिवसेना.
शिवसेनेने नेहमीच भूमिका आपली स्पष्टपणे मांडलेली आहे. आपण बघितलं असेल आधीच्या काळात पण प्रतिभाताई असतील किंवा प्रणवदा असतील, जो कोणी योग्य उमेदवार शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वाटला आणि पक्षप्रमुखांना वाटला आणि शिवसैनिकांना वाटला त्यांना दिलेली आहे. आजची भूमिका हीच आहे की मुर्मूताई जेव्हा आता राष्ट्रपती पदासाठी उमेदवार म्हणून पुढे आलेले आहेत, एक महिला म्हणून आणि आदिवासी समाजातलं एक महत्त्वाचं काम केले नागरिक म्हणून कुठे ना कुठेतरी आम्हाला वाटायला लागलं की ह्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. ठीक आहे, जे काही वादविवाद राजकीय असतील भाजपबरोबर ते आहेत आणि तरी देखील मागच्या दोन निवडणुकींमध्ये देखील आम्ही कसं स्पष्टपणे मतदान केलेलं तसंच यावेळी आम्ही करू.
अनेक खासदारांनी ही मागणी केल्यानंतर ही मागणी पूर्ण
नाही, आज बरोबर आहे खासदारांनी केली, पण आज बघितलं असेल आमच्या पडवी साहेबांनी असेल, नयना गावितजी असतील किंवा आमच्या गावितताई असतील, या सर्वांनीच केलेली होती. मूळ मुद्दा म्हणजे एक महिला आदिवासी समाजातले कोणी पुढे येत असतील आणि चांगलं काही होणार असेल. आपण माझ्यासोबत गेल्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये खरं तर फिरलं असाल, अनेक आदिवासी भाग आपल्या देशात अजूनही आहेत, मतदारसंघ असे आहेत की जिथे एवढ्या वर्षांमध्ये वीज किंवा पाणी किंवा रस्त्याचे प्रश्न हे सुटले नाहीत. जेव्हा आपण जात होतो तेव्हा यंत्रणासोबत जात होते आणि रस्ता पहिल्यांदा बनत होता. तर ह्या समाजाचा विकास व्हावा आणि देशात चांगलं काहीतरी घडावं म्हणून आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
खासदारांच्या भूमिकेचे किंवा त्यांच्या मागणीला झुकतं माप देण्यात आलं, खासदार फुटू नयेत
आता तुम्ही काही जे काही विश्लेषण जेवढं जास्ती कराल तेवढं कमी आहे, पण महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्या लोकांचा आवाज ऐकायचा असतो. आणि मुख्य म्हणजे आपण बघितलं असेल दोनदा मागे देखील आम्ही एनडीए मध्ये असताना काँग्रेस किंवा युपीएच्या कॅन्डिडेटला पाठिंबा दिलेला. जो कोणी किंवा जी कोणी योग्य व्यक्ती असेल राष्ट्रपती पदासाठी ती आपण देऊ.
काल खासदारांच्या बैठकीतून संजय राऊत हे रागाने निघाले अशा बातम्या प्रसारित होत आहेत.
आता बातम्या तुम्हीच पसरवत असता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.